नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो. बघा, आज मी तुम्हाला CCRT Bharat सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या अंतर्गत शिक्षणाला जी संस्कृतीशी जोडून भारताच्या विविध प्रादेशिक संस्कृतीबद्दल जागरूकता वाढवणारी ट्रेनिंग मी राजस्थान या ठिकाणी जाऊन घेतली. त्यामध्ये कठपुतली कलेचं प्रशिक्षण त्या ठिकाणी मला देण्यात आलं. त्यातील एक राधा आणि एक कृष्ण यांची नाटिका आज आपण पाहणार आहोत. आवडेल ना सर्वांना? बघा, तर आता पहिल्यांदा कृष्ण आलाय आणि कृष्ण काय म्हणतोय बघा. अरे वा, किती सुंदर सकाळ आहे, पण हे काय अंगणात इतका कचरा का दिसतोय? आपलं गाव तर स्वच्छ आणि सुंदर गाव आहे आणि सुंदर गाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या गावामध्ये खूप सारा कचरा दिसतोय. राधा, अरे कृष्णा, मी सुद्धा तेच पाहत आहे. काही मुले खेळून गेली आणि त्या ठिकाणी त्यांनी कचरा टाकून गेला. पण आपणच जर स्वच्छतेची काळजी नाही घेतली तर गाव कसं स्वच्छ राहील? बरोबर बोललीस राधे, मी सुद्धा तेच पाहत होतो. काही मुले खेळून गेली, कचरा टाकून दिला, पण आपणच जर स्वच्छतेची काळजी घेतली नाही तर गाव कसं स्वच्छ राहील? स्वच्छता हीच सेवा. आपण स्वतः स्वच्छ राहिलो, नीट राहिलो तर इतरांनाही त्याचा आदर्श मिळतो. हो राधे, बरोबर बोललीस राधे. शाळेत शिक्षक म्हणतात स्वच्छता हीच सेवा. आपण स्वतः नीट वागलो तर इतरांनाही त्याचा आदर्श मिळतो. राधा, होय, जसं तू बासरी वाजवून सर्वांना आनंद देतोस तसंच आपणही आपली कृती दाखवून सर्वांना स्वच्छतेचा संदेश देऊ शकतो. कृष्ण, मग चला आता आपण आधी हा कचरा डब्यात टाकू आणि मुलांना सांगू ओला कचरा आणि कोरडा कचरा हा वेगळा ठेवायचा. आणखीन एक महत्वाचं, सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकू नये, पाण्याची नासाडी करू नये आणि झाडांना पाणी घालावे. यातच गावाचे शाळेचे सौंदर्य टिकून राहते आणि आपलं गाव शाळा छान दिसते. कृष्ण, चल आपण असा नियम करू, प्रत्येक दिवस 5 मिनिटे स्वच्छतेसाठी वेळ. राधा, उत्तम. आणि मुलांना तुम्हीही आमच्यासोबत हा नियम पाळणार ना? बघा, स्वच्छ राहू निरोगी राहू, स्वच्छ राहू निरोगी राहू. आपलं गाव आपली जबाबदारी, आपलं गाव आपली जबाबदारी. आवडलं सगळ्यांना? छान.